कावळा हा असा पक्षी आहे जो आपण नेहमीच पाहत असतो. खरं तर आपलं बालपण हे काऊचिऊच्या गोष्टी ऐकण्यातच गेलं आहे. पण बऱ्याचदा तुळतुळीत काळा रंग असलेला हा कावळा बऱ्याच जणांना आवडत नाही, त्यामुळं अनेकदा तो दुर्लक्षित होतो. पण आवडत नसला तरी त्याकडं दुर्लक्ष करून कसं चालेल? या संपूर्ण सजीव सृष्टीवर जेवढे काही जीव आहेत त्या प्रत्येकाला ईश्वराने काहीतरी विशेष गोष्ट बहाल केलेली आहे. कावळाही त्याला अपवाद नाही. कावळ्याच्या विशेष गोष्टींपैकी एक गोष्ट म्हणजे त्याची तीक्ष्ण नजर. कावळ्यांच्या नजरेतून सहसा काही सुटत नाही. सातत्याने टेहळणी करून संधी मिळताच ते धिटाईने खाद्यपदार्थ पळवण्यात तरबेज असतात. कुरापती काढण्यातही कावळे पटाईत असतात. ते कुत्र्या मांजरांना सतावत असताना तुम्ही अनेकदा पाहिलं असेल. कावळा या पक्षाला पर्यावरणाचा सफाई कामगार असंही म्हटलं जातं, कारण कावळा घाण खाऊन वातावरण स्वच्छ करतो आणि मेलेल्या प्राण्यांचे मांसही खाऊन टाकतो. पण कावळा किती वर्षे जगतो? पितृपक्षात कावळ्याला एवढं महत्त्व का असतं? कावळ्याच्या जीवनासंदर्भात या आणि अशा अनेक गोष्टी आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर कावळ्याचे प्रामुख्याने दोन प्रकार पडतात, एक गाव कावळा व दुसरा डोमकावळा. कावळ्याच्या खाद्याविषयी बोलायचं झालं तर तो सर्वभक्षीय पक्षी आहे. क्वचितच असं एखादं खाद्य असेल जे कावळा खात नसावा. कावळ्याची चोच खूप मजबूत व धारदार असते. त्याच्या मदतीने तो कडक झालेले अन्नही तोडून खातो. कावळ्याचं वजन 40 ग्रॅम ते 1.5 किलोग्रॅम एवढं असतं. तुम्हाला माहीत आहे की नाही माहीत नाही, पण घुबड आणि कावळा हे एकमेकांचे शत्रू आहेत. वास्तविक कावळ्याला एकटं राहायला आवडतं, पण तो जर संकटात असेल तर इतर कावळे त्याच्या मदतीला धावून येतात. हे कदाचित तुम्ही पाहिलंही असेल. जसे इतर पक्षी स्थलांतर करतात तसं स्थलांतर कावळे करत नाहीत. ते ज्या ठिकाणी जन्माला आले त्याच ठिकाणी ते आपलं संपूर्ण आयुष्य घालवतात. तुम्ही जर कावळ्याला इजा पोहोचवण्याचा विचार करत असाल तर थांबा, कारण कावळा एकतर खूप चपळ आणि बुद्धिमान पक्षी मानला जातो. तसंच त्याची स्मरणशक्तीसुद्धा उत्कृष्ट असते. त्याने जर एखाद्या माणसाचा चेहरा लक्षात ठेवला तर तो 5 वर्षे विसरत नाही. म्हणून कावळ्याला त्रास देण्याच्या भानगडीत पडूच नका. बरं, कावळा किती वर्षे जगतो असा प्रश्नही अनेकांना पडू शकतो. तर सामान्य कावळ्याचं आयुष्य 10 ते 15 वर्ष असतं, तर ऑस्ट्रेलियन कावळा हा 22 वर्षे जगतो. पण जेव्हा तो मरतो तेव्हा इतर कावळे त्याच्या सभोवताली गोळा होऊन शोक व्यक्त करतात. कावळ्याकडे धार्मिक दृष्टिकोनातूनही पाहिलं जातं. काही लोक याला शुभ शकून मानतात तर काही जण त्याला अशुभ मानतात. पण काही ठराविक धार्मिक कार्यात या कावळ्याला खूप महत्त्व आहे. उदाहरण द्यायचं झालं तर अनंत चतुर्दशीनंतर पितृपक्षाला सुरुवात होते. हिंदू धर्मात पितृपक्षाला विशेष महत्त्व आहे. या दिवसात कावळ्याला विशेष महत्त्व असतं.
गरुड पुराणामध्ये कावळ्याला यमदेवाचा संदेशवाहक म्हटलं आहे. त्यामुळं जोपर्यंत कावळा पिंडाला स्पर्श करत नाही तोपर्यंत आत्म्याला यमलोकात प्रवेश मिळत नाही असं समजलं जातं. पण पिंडाला कावळ्याचा स्पर्श झाला म्हणजे आत्म्याला मोक्ष मिळेल अशी हिंदू धर्मातील लोकांची मान्यता आहे. एकूणच निसर्गाने कावळ्याला अनेक महत्त्वपूर्ण व त्याला आवश्यक अशा गोष्टी दिल्या आहेत ज्या त्याला जीवन जगण्यासाठी खूप उपयोगी पडतात. आशा करतो की कावळ्यांच्या जीवनासंदर्भातील ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.